नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. 15 ऑगस्ट. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट आहे. आजचा हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाचा आणि गौरवशाली आहे. आज आपण आपल्या सर्वात मोठा राष्ट्रीय उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या या शुभ दिवशी आपण अशा या महान स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करतो, ज्यांनी आपल्या मातृभूमीला परकीय राजवटीतून मुक्त करण्यासाठी आपले जीवन अर्पण केले. जसे भगतसिंह, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, राणी लक्ष्मीबाई, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, पंडित जवाहरलाल नेहरू यांसारख्या महान नेत्यांनी देशासाठी दिलेले योगदान अस्मरणीय आहे. त्यांच्यामुळेच आज आपण एका स्वातंत्र्य आणि लोकशाही देशात सन्मानाने जीवन जगत आहोत. या दिवसाचे महत्त्व केवळ स्वातंत्र्याचा आनंद साजरा करण्यापुरते मर्यादित नाही. हा दिवस आपल्याला आपल्या जबाबदारीची जाणीव करून देतो. स्वातंत्र्याचा अर्थ फक्त परकीय राजवटीतून मुक्त होणे एवढाच नाही, तर आपल्या देशाची एकता, अखंडता आणि प्रगती जपण्याची जबाबदारी घेणे हा आहे. आज आपला देश शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी आणि अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. या प्रगतीमध्ये योगदान देणे ही आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. चला, आज आपण सर्वजण मिळून एक प्रतिज्ञा करूया की आपण आपल्या देशाला आणखीन समृद्ध, शक्तिशाली आणि एकसंघ बनवू. भारत विविधतेने नटलेला देश आहे आणि याच विविधतेमध्ये आपली खरी शक्ती दडलेली आहे. आपण आपल्या देशाचे नाव जगात उज्ज्वल करूया.
शेवटी या प्रसंगी मी काही ओळी बोलू इच्छिते. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.